कलमुसरा चिट्टी रोबोट बघा काय.
बाजीगर.
बाजीगर मैं बाजीगर.
हात बघा, हात बघा, का राक्षसारखा जेवला, राक्षसारखा.
साठ आता बोटा ती.
चाट ती.
म्हणजे खावा खाशी कसा आता?
माती ग दुरशी.
तर आता बाईची मजा बघा, बाईने काय केलं. अरे का शालन चलाच बॅग घेऊन पार्टीला चालून.
बँक साबण यार, थंड बिंड कसं काय एक ते हातान कसं आणि दोन हातान मी.
साहिल सर बघा बिर्याणीचा आस्वाद घेताना. कशी आहे ते? टेस्ट कशी आहे? घास मारताना घे. शेर खान सर अंगणात घेऊन आलं, बोलतो खाना लिवत पावणार बोलतो. हर्षल आहे, बंटन आहे, कॅन्डी आहे. कॅन्डी बघा, नवीन गाडी घेतली. कुठली गाडी आहे?
हंटर 350.